नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. तर आजची रेसिपी आहे वेगळी. तर ती रेसिपी कुठली आहे ती आता आपण पाहू. तर चला तर मग ती रेसिपी कुठली आहे, कारण मला मला पण ती नक्की माहिती नाही आहे कुठली आहे ती. चला आता आपण डायरेक्ट काय प्रकार आहे तो पाहूया. हा पाला कुठला आहे?
टाकल्याचा. टाक हां.
टाकळ्याचा आहे. हा पहा मंडळी, टाकळ्याचा पाला म्हणजे टायकुळाचा पाला. आज आपली तर भाजीची रेसिपी झालेली आहे, मग आता कुठली तू रेसिपी करणार आहेस?
आता वेगळी वेगळी आगळी वेगळी भाजी आहे.
अच्छा, भाजी करणार आहेस का काय?
ते भाजीचं नाव सांगते फक्त.
हां, पण ती वेगळी आहे.
हां.
अच्छा, तू कधी खाल्ली आहेस का ती? का तुला आवडली खाऊन?
मी पण मी पण पहिल्यांदाच खाणार आहे.
अच्छा, म्हणजे ते जरा अचानक भयानकच प्रकार आहे, मनात आलं लगेच केली.
हां. हं.
मग असा पाला पानं ह्याची काढून घ्यायची का?
पानं काढून घ्यायची, काड्या नाही घ्यायच्यात.
काड्या घ्यायच्या नाहीत आपल्याला? अच्छा, तर मग मंडळी पाहताय ना, हे बघा, हे पानं आम्ही वहिनीनी म्हणजे काढून घेतलेले आहेत. अशीच आम्ही ह्या पानांची पण आम्ही बोख्यांची पानं काढून घेतो. तर मग आपण भेटू दहा मिनिटांनी. तर मंडळी आम्ही जे काड्या आहेत ह्या बघा, ह्या अशा काड्या, ह्या अशा त्याच्या काड्या होत्या त्या आम्ही नुसती पानं घेतलेत.
ह्या काड्या काढल्यात.
ही बघा, ही पानं आहेत आणि आता ती आम्ही चिरायला घेतलेत.
त्याची
एकदम बारीक चिरायची का?
जरा बारीकच चिरायची. जे जे करणार आहे त्याला हे काय आता नवीन पदार्थ ते बनवायचं आहे, त्याला ते हे केलं पाहिजे ना, दाताला लागलं नाही पाहिजे.
लागलं नाही पाहिजे. आणि कवळा एकदम पाला असेल तर फारच उत्तम, तरी चालेल.
हां.
कवळा पाला एकदम असला तर. मग कवळा पाला असला तर काड्या घेतल्या तरी चालतील ना?
एकदम कोवळं असेल तर.
तरच. आता कसं पा पाला आता जून होता चालला ना, म्हणून तो जरा काड्या त्याच्या घ्यायच्या नाहीत, आपल्याच दाताला वगैरे त्या लागतात म्हणून, खाताना त्या टोचल्या नाही पाहिजेत म्हणून.
हां. हां, म्हणून ते तर हे करायचे नाही, घ्यायचे नाहीत. जेव्हा बारीक का.
आपण हा पाला मग आता भाजीला आपण उंबवून घेतो, म्हणजे वाफवून घेतो, तसाच हा उंबवून घ्यायचा.
हां. तसं नाही घेतलं तरी चालेल, पण ते वास उग्र वास येतो ना.
उग्र वास येतो पाल्याचा, तो जाण्यासाठी.
हां. हां, तो जाण्यासाठी.
अच्छा, हे पहा मंडळी, तर आता आपण हा पाला आम्ही चिरून घेतो. आपण भेटू पाच मिनिटांनी. मंडळी, टाकळ्याचा पाला आपला चिरून झालेला आहे. आता तो आपण शिजवून घेऊ, म्हणजे तो वाफवून घेऊया आणि भेटू आपण वाफवून झाल्यानंतर पुढच्या कृतीकडे.
तर मंडळी आपण पाहतात नवीन रेसिपी, ती काय आहे चला ती आता आपण पाहूया. हे बघा, हे आम्ही टाकळ्याचा पाला आहे तो शिजवून घेतला आहे वाफवून, आणि त्याच्यामध्ये दोन चमचे बारीक मिरच्या चिरलेल्या टाकल्यात, दोन ते चार चमचे.
आणि मिरची
तिखट असेल तर तुम्ही कमी टाका. आता हे आपण बेसन टाकत आहोत त्याच्यात, जेवढं मावेल तेवढं आपण बेसन घेऊ. आधी पहिलं बघूया किती मा पाण्यामध्ये त्या ह्याच्या पाल्यामध्ये मुरता येते. बहुतेक तर आपल्याला पाणी घ्यायला लागणार नाही, कारण पाल्याला पाणी सुटलं आहे. आता थोडंसं आपण कलरचा मसाला टाकला ना,
कलरचा मसाला आणि थोडी हळद.
कलरचा मसाला, हळद थोडीशी, एक चमचाभर हळद.
घे थोडं
हे पहा, हे आपण आता मीठ टाकूया
मीठ, बस.
आणि चांगलं कालवून घेऊ. तू काय पॅटीस करतेस की काय? कालवताना तर तसंच दिसतंय, पॅटीस कालवतात तसं, पॅटीसला कालवतात तसं.
तुम्हाला तुम्हाला
कुछ तो गडबड है.
नवीन रेसिपी खायची आहे ना, खायची पण आहे आणि लोकांना दाखवायची पण आहे.
हम्म. दया, कुछ तो गडबड है.
खाने के बाद आपको कुछ तकलीफ नहीं होने वाली.
ठीक आहे, मसाला घेऊया का आपण थोडा? हम्म? हां, आता बसणार. हां, काय नाही, थोडंसं आपण त्याच्यात पीठ घेऊया. मंडळी, काल आज जो आपण व्हिडिओ पाहिलात म्हणजे झालखंड जांभूळपाडा या दोन गावांच्या मधील मारुती मंदिराचा जीर्णोद्धाराचा, तर त्या व्हिडिओला लोकांचा भरभरून प्रस प्रतिसाद आला आहे. लोक रस्त्याने जे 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 व्हिडिओ बघितले ते ते रस्त्याने जाताना आम्हाला सांगतात खूप छान व्हिडिओ, खूप छान व्हिडिओ. काही काहींनी तर मो कॉ कॉलसुद्धा करून सांगितलं की खूप छान व्हिडिओ आहेत. आणि ज्यांचे कॉल लागले नाहीत त्याचं कारण पण मी आता सांगतो. त्याचं कारण असं आहे की तेव्हा तेव्हा माझी लाईव्ह चालू होती आणि लाईव्ह चालू असताना मला कॉल मला घेता येत नाही, कारण मग लाईव्ह ती बंद होते. हां, आणखीन एक आहे, ते पण मी आता तुम्हाला सांगतो. तर मंडळी, अजित पाटील दादा यांनी एक मला प्रश्न विचारला होता की दादा लाईव्ह घेतल्याने काय होते. आता बघा, मी आता लाईव्ह आमचं सेशन चालू आहे आणि आम्ही असे संवाद साधत असतो एकमेकांशी. तर ते लाईव्ह घेतल्याने काय होतं, एक तर आपलं सबस्क्रायबर वाढतात आणि आपल्याला नवीन नवीन ओळखी निर्माण होतात. असं हे लाईव्हचं हे आहे, कारण आहे. तुमचे सबस्क्रायबर पहिले किती झालेत अजितदादा ते तुम्ही मला सांगा, म्हणजे तसं मी तुम्हाला सांगतो तुमची लाईव्ह कधी चालू होईल ते. बरोबर आहे ना गं?
हं.
आपल्याला तसं सांगता येणार नाही की तुम्हाला लाईव्ह तुमचे लाईव्ह जर चालू करायचे होणार तो तुम्हाला हवी असेल लाईव्ह चालू करून तर तुमचे सबस्क्रायबर किती आहेत ते पहिले आम्हाला सांगा. मग तसं आम्ही तुम्हाला मग तसं मग आम्ही तुम्हाला सांगू कसं काय आहे ते, कधी चालू होती तुमची लाईव्ह. तर अजितदादा, आम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आणि आपण त्या लाईव्हवरती चांगले सुसंवाद बोलू शकतो, चांगलं बोलू शकतो, फक्त आपण त्याच्यावरती वाईट बोलू शकत नाही, जेणेकरून आपला वॉच टाईम पण वाढतो, सबस्क्रायबर पण वाढतात आणि आपल्याला चांगले ताई दादा वगैरे त्यांची पण आपल्याला ओळख होते.
लाईव्ह घ्यायची म्हणजे त्याला वाईट कमेंट वगैरे टाकून जमत नाही आणि उद्धट बोलून मोठं ते समोरचा माणूस मोठं असू दे छोटं असू दे, त्यांना ताई दादा बोलणं
जमत नाही. लहानांशी मोठं हां तरी त्यांना चांगल्यानेच बोल, ताई दादाच बोलायला लागतं, मोठं असो किंवा बारीक असो. तर आता हे पीठ आपलं कालून झालेलं आहे. याच्यामध्ये आता परत तू पीठ टाकणार आहे का थोडं, का झालं आहे आता तुझं?
टाकून
तर आपण आता भेटू आपल्या किचनमध्ये आणि म्हणजे आपल्या गावच्या चुलीपाशी. तर मंडळी, आपली रेसिपी आता चालू होत आहे. वहिनी मला वाटतं भजीच करत आहे असं मला वाटतंय. भजीच येत नाही?
बघा मंडळी, ही अजून रेसिपी कोणी केली नसेल बहुतेक.
टाकल्याची भाजी केली अशी.
टाकळ्याची भाजी होते. गावच्या ठिकाणी टाकळ्याची भाजी सरस करतात पावसाळ्यामध्ये, पण भजी अद्याप मी कोणाच्या तोंडून ऐकलेली नाहीत आणि ती आम्ही केली आहेत. तर मंडळी तुम्ही पण ही रेसिपी करून बघा जरूर आणि असेच आमचे व्हिडिओ पूर्ण बघत राहा, जीवनाचा आनंद घेत राहा, हसत राहा, खेळत राहा.
हे बघ.
हम्म. हम्म. मंडळी, रेसिपी बनवून तुमच्यापर्यंत आणायची म्हणजे काही खाऊ नाही. आमचा याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. ते त्याला लागणारं साहित्य जमा करा, परत ती रेसिपी तयार करा, त्याचा व्हिडिओ करा, त्याचं एडिटिंग तीन वेळा करा, जमल्यास कधी कधी एक वेळासुद्धा करायला लागतं, कधी कधी ते डिलीटसुद्धा होतं. आणि मग ते यूट्यूबला टाका. यूट्यूब मान्य केली रेसिपी चांगली आहे, त्याच्यात काही गैर नाही आहे, तर मग ती तुमच्यापर्यंत येते. म्हणून मी सहज सतत तुम्हाला म्हणत असतो की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जरूर व्हिडिओ बघत राहा. माझं कारण हे आहे, कारण आमची मेहनत याच्यामध्ये खूप आहे. आता कालचंच उदाहरण घ्या ना, काल ते आम्ही जीर्णोद्धाराचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला तर त्याला मला जवळजवळ मी स रात्री दोन वाजल्यापासून माझं एडिटिंगचं काम चालूच होतं. ते माझं जवळजवळ साडेपाचपर्यंत चाललं. त्याच्या पुढे मला डाउनलोड व्हिडिओ अपलोड करायला लागला यूट्यूबला. मग दोन तासांनी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला. म्हणजे इतका वेळ जातो.
जरा शिजू दे ना.
जरा शिजू दे ती थोडीशी, मग आपण ती काढू. आता आपण आपले तयार झालेले आहेत भजी, ती आपण आता काढूया. आणि याच्यामध्येच तुम्हाला दुसरी एक रेसिपी आम्ही दाखवणार आहोत, ती कुठली आहे ती पण पहा.
तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा.
माझी हालत बेकार झाली.
तर मंडळी, आपली पुढील रेसिपी आहे भेळ. आम्ही सध्या एक कुरमुरे घेऊन ठेवलेले आहेत एका पातेल्यामध्ये. आता आपण त्याच्यात
त्याच्यात मिरची मिरची टॅमॅटो टॅमॅटो
मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि लिंबू.
लिंबू,
आम्ही कांदा वापरत नाही आहोत, तुम्ही कांदा वापरा, कारण आम्ही कांदा ह्या सीझनमध्ये खात नाही, श्रावण आणि भाद्रपदात.
म्हणून बिना कांद्याची भेळ.
मग विना कांद्याची आम्ही भेळ करणार आहोत. तुम्ही कांदा जरूर वापरा. आता आपण मिरच्या टाकल्यात आणि आता टोमॅटो टाकू.
टॅमॅटो टाकले, आता मिरची लाया टॅमॅटो मिरची हे झाले, आता कोथिंबीर वर टाक
वरती कोथिंबीर पण टाकायची.
आणि फरसाण फरसाण <laughs>
फरसाण आहे फरसाण. आता आपण हे बघा, हे मीठ घेतलं आहे ते आपण त्याच्यावरती टाकूया. खडा पडला, लागलं तर आपल्याला मीठ घेता येईल. आणि आता मेन वस्तू म्हणजे फरसाण. आपली ही पदार्थ आहे हा आपला नवीनच आहे. आपला हा पदार्थ आपल्या चॅनेलवरती झालेला नाही. आपला झाला होता पदार्थ तो कुठला, कुळथाचे भेळ, तो आणि हा वेगळा आहे. तर तुम्ही म्हणाल की हाच परत दाखवला, तर नाही, तसं नाही. तपाचर्या चालू आहे, आम्हाला कधी ह्यातलं भेटतंय.
लायांची भेल करायची म्हणजे त्याला कांदा पाहिजे असतो.
कांदा खरा मेन असतो, पण आम्हीच खात नाही ह्या सीझनमध्ये कांदा, म्हणून आम्ही घातलेला नाही आहे. तुम्ही जरूर घाला.
तुम्ही वाटल्यास ह्याच्यामध्ये गूळ खजुराची चटणी आणि चिंचेचं पाणी, गूळ खजुराची चटणी नसेल खजूर चिंचेचे पाणी घाला जरूर. खजूर जरा गोडच असतं. ओली हवी असेल तर तुम्ही ओली करू शकता,
असं काय नाही, शेवटी प्रत्येकाच्या आवडीनिवडीवर
आवडीची असते. झाले? आपण भेटूया पाच मिनिटांनी. आपण आता याच्यामध्ये हे पहा, हे मी अर्ध लिंबू घेतलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये पिळूया. आम्ही ही भेळ कोरडीच काढतोय. आंबट. आता मी तुम्हाला याची चव घेऊन दाखवतो.
ताटात देऊ.
दे ताटली. मंडळी, माझ्या पानामध्ये आहे आपले टाकळ्याची भजी आणि भेळ. आता त्याची मी चव घेऊन दाखवतो. पहिले मी तुम्हाला टाकळ्याच्या भजीची चव घेऊन दाखवतो. हम्म, एकदम सुंदर, एक नंबर कुरकुरीत झालेत. आणि विशेष म्हणजे टाकळ्याचे आहेत हे कळतसुद्धा नाही आहे. म्हणजे तुम्ही जरूर ही ट्राय करा, खूप छान झालेत.
कुरकुरीत आवाज येतोय.
बघा आवाज येतोय ना, एकदम कुरकुरीत आहेत. मी आता तुम्हाला भेळीची चव घेऊन दाखवतो, कारण तुम्ही आम्ही कांदा टाकलेला नाही आहे, नाही तर तुम्ही म्हणाल कांदा का नाही टाकलात. तर आम्ही श्रावण आणि भाद्रपद महिन्यात पुन्हा आम्ही सांगतो आम्ही कांदा खात नाही. आता मी भेळीची चव घेऊन सांगतो. आता बिना कांद्याची भेळ कशी लागेल ते तुम्हाला माहितीच आहे.
हम्म. भेळ पण छान झाले,
बिना कांद्याची कशी लागते?
छान लागते.
आपण कधी खाल्लेली नाही ना.
तुम्ही जरूर ट्राय करा. हां, फक्त कांद्यात भेळीमध्ये कांदा टाका आणि मग ट्राय करा.
<laughs> आम्ही श्रावण महिना आहे म्हणून बिना बिना कांद्याची केली.
हां, चला तर मग आपण भेटू पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत bye bye, Take care, काळजी घ्या, हसत राहा, खेळत राहा, जीवनाचा आनंद लुटत राहा आणि घेत राहा.
Bye bye. घेत राहा.
गणपती बाप्पा मोरया.